गोंदिया तालुक्यातील बिरसी या गावात विमानतळ या विमानतळाचे विस्तारीकरण करण्यासाठी जेव्हा आलं होतं त्यावेळेस विमानतळ प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये बिरसी गावातील अनेक घरे येत होती. त्या गावातील घरांना बाजूला सारून एकशे सहा कुटुंबाचं पुनर्वसन जवळच असलेल्या जागेवर करण्यात आले. परंतु या एकशे सहा कुटुंबांना अद्यापही तेवीस मूलभूत नागरिक सुविधा पुरवण्यात आल्या नसल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या एकशे सहा कुटुंबाने बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला. तर कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला आपल्या गावात येऊ देणार नाही याचा निर्णय या गावकऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. बिरसी या गावातील एकशे सहा कुटुंबाचे पुनर्वसन झाले असून गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा संघर्ष पणाला येऊन शासनाने त्याला हक्काची जमीन दिली, सातबारा दिला, परंतु गावात असणाऱ्या मूलभूत तेवीस स्वरूपाच्या मूलभूत सुविधा पुरविण्यात अद्यापही शासनाने पूर्ण केले नाही. त्याचप्रमाणे विमान प्राधिकरणाला सुद्धा यश आलं नाही. त्यामुळे पिण्याचा पाणी, लाईट, रस्ते, नाली अशा अतिआवश्यक असणाऱ्या मूलभूत सुविधापासून हे एकशे सहा कुटुंब आजही वंचित आहेत. उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना आणि नागरिकांना मोठी पायपीट करावी लागते. आता पावसाळा सुरू झाला असून अनेक ठिकाणी चिखल साचले असल्याने या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना ये जा करण्यासाठी सुद्धा मोठ्या अडचणी निर्माण होतात. पाण्याचा निचरा करण्यासाठी नालीची सोय नसल्याने अनेक समस्या या एकशे सहा कुटुंबांना सोसाव्या लागत आहेत. मात्र अद्यापही शासनाने याची दखल न घेतल्यामुळे या गावातील नागरिकांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला. तर कोणत्याही राजकीय नेत्याला आपल्या गावात घुसू देण्याचा निर्णय या गावकऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. आता सरकार याकडे कशा प्रकारे पाहते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर बिरसी गावाकरिता आवश्यक असणाऱ्या तेवीस मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी शासनातर्फे उपविभागीय अधिकारी यांनी बिरसी विमान प्राधिकरणाला तेवीस मूलभूत सुविधा पुरवण्यात याव्या याकरिता पत्रव्यवहार केला असून विमान प्राधिकरणाने आपल्या वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधला असल्याचे त्यांनी सांगितले आणि भारतीय विमान प्राधिकरणाने मंजुरी प्राप्त झाल्याच्या नंतर लवकरच या मूलभूत सुविधा या गावात एकशे सहा कुटुंबांना पुरवण्यात येणार असल्याचे गोंदियाचे उपविभागीय अधिकारी पर्वणी पाटील यांनी सांगितलं आहे. आता शासन याबाबत कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हे इथे जे पुनर्वसन आपण वसवलेलं आहे तिथे सगळ्याच त्यांना तेवीस प्रकारच्या नागरी सोयीसुविधा आपण पुरवण्यात आह पुरवणार आहोत. त्याच्यामध्ये पाण्याची सुविधा आहे, पिण्याच्या पाण्याची आहे, रस्ते आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, ह्या सगळ्या सुविधा त्यांना देणार आहोत. याचं सगळं एस्टिमेट आपण पाठवलेलं आहे. ते एअरपोर्ट ऑथॉरिटीने त्यांच्या हेडक्वार्टरलासुद्धा पाठवलेलं आहे. त्याची जेव्हा मंजुरी मिळून जाईल त्याच्यानंतर हे सगळं काम सुरू होईल आणि सगळ्या तेवीस ज्या नागरी सुविधा आहे एकूण सगळ्या त्यांना पुरवण्यात येईल.
सबसे बड़ा रोष शासन के प्रति है, क्योंकि सबसे पहले पुनर्वसन में वहाँ की बेसिक सुविधाओं का आ, वहाँ पे सुविधाएं दी जाती है, उसके बाद में ही वहाँ पे प्लाट आवंटित करके लोगों को रहने के लिए मकान दिए जाते हैं। पर यहाँ पे ऐसा कुछ नहीं हुआ। इतना सरकार का रवैया इस तरीके से रहेगा, हमको इसकी उम्मीद नहीं थी। हमने अपने प्लाट दिए, अपने ज़मीन दिए, अपने खेती उपयोगी ज़मीन देकर इस एयरपोर्ट को आज दिए है। उसका नतीजा हमको ये मिल रहा है कि जहाँ हमारा पुनर्वसन हो रहा है वहाँ पे बेसिक सुविधा कुछ भी नहीं है। आप देख सकते हैं पीछे में मकान पूर्ति नहीं है। दो हज़ार तेरह का पैसा दो हज़ार बाईस में दिया गया, वो भी पाँच लाख रुपये, जबकि आज आज का बाजार भाव कम से कम बीस से पच्चीस लाख रुपए मिलना चाहिए था। उसके बाद में आप देख सकते हैं यहाँ पे रोड में रोड नहीं है, लाइट नहीं है, पानी नहीं है। अभी आपको अगर किसी का पानी के लिए अगर जाना है तो पाँच सौ मीटर दूर जाना पड़ता है पानी के लिए महिलाओं को। बहुत समस्या का अभाव है यहाँ पे और एयरपोर्ट प्रशासन के खिलाफ हमारा रोष है। और अगर जल्द से जल्द इस हमारी तेईस मासिक जो बेसिक सुविधाएं को पूर्ति नहीं की गई तो हम विधानसभा का बहिष्कार करने वाले हैं और रोड पे उतरने वाले हैं और सरकार का खुलेआम विरोध करने वाले हैं। और हमारा ये भी निर्णय है कि हम किसी भी नेता को इस बिरसी ग्राम के अंदर घुसने नहीं देंगे जब तक कि हमारी वो पुनर्वसन की मांग पूरी नहीं होंगी तब तक।
आमचं पुनर्वसन झालं आहे, जो दोन वर्षा पहिले आम्हाला प्लाट मिळाला आहे. येथे प्ला प्लाट आणि पैसे दोन्ही मिळाले आहेत, पण दोन्ही मन मिळलं मिळले फिर भी आपण खुश नाही आहो, कारण की आम्हाला ती बेसिक सुविधा जो तेवीस होते तेवीसपैकी एक बी नाही झाली आहे. मेन तर मुख्यतः रोड, नाली, लाईट वगैरेचं जे एक बी नाही झाले आहेत. एस डी ओ मॅडमला आपण तक्रार दिलेली आहे. आता ते नाही मानणार या नाही करी करणार तर आपण जो येणेवाला जो चुनाव आहे विधानसभा, त्याचा आपण पूर्णतः बहिष्कार करणार आहेत. कोणा नेत्याला आपल्या गावी तर येऊच नाही देणार त्याला. आपण निर्णय घेतला आहे गावकरींना.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.